नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपली सध्या जी ट्रेंडिंग साडी आहे जिमीसू, त्याच्यावरती बघा आज आणखी एक बॅक पार्टची डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा त्या बॅक पार्ट डिझाईनवरती मी पानगळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि आपल्या ब्लाऊजचा कपडा आणि अस्तर जे आहे ते दोन्ही एकमेकावरती ठेवलेलं आहे आणि पाठीमागच्या खालच्या बाजूवरती एक शिलाई देते आहे आणि त्याच्यानंतर बघा गळ्यावरती एक शिलाई मारून घेतलेली आहे. पाव इंचाची दोन्हीवरती आपण पाव इंचाची शिलाई मारलेली आहे. आता गळ्यावरती आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आणि ते छोटे छोटे कट दिल्यानंतर आपला गळा जो आहे तो व्यवस्थित शेपमध्ये येतो, त्यासाठी आपल्याला गळ्याला छोटे छोटे कट द्यायचे असतात. तर बघा आता मी काय करते, तर अस्तरचा कपडा आणि आपलं अस्तर मेन फॅब्रिक जे आहे तर ते उलटसुलट पलटवून घेतलेलं आहे, ज्यामुळे आपली सरळ बाजू जी आहे कपड्याची ती वरती येऊन जाते आणि अस्तर जे आहे ते खालच्या बाजूला जातं. तर बघा आता गळ्यावरती आपल्याला व्यवस्थित शिलाई मारायची. तर अस्तर जे आहे आपलं बाहेर दिसू नये यासाठी आपल्याला हळूहळू शिलाई मारायची. आपली साडी जी आहे ती एकदम साडीचा कपडा, ब्लाऊजचा कपडा जो आहे तो सुळसुळीत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येऊन जाईल. तर बघा आता आपल्याला काय करायचे आहेत, तर ब्लाऊजच्या साईडसुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा जो कपडा होईल तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा बाहेरची बाजू कट करून घेतलेली आहेत आणि एक्स्ट्रा कपडा कट करून घेतलेला आहे. आता आपण काय करायचे, पाठीमागच्या बाजूला जे आपले पाठीवरती टक्स असतात ते आपण मारून घेतोय. बघा शिलाई मारायची आहे त्याच्यावरती अर्धा इंच रुंदी आणि 4.5 ते 5 इंच उंचीचे हे टक्स असतात. तर बघा असा पानगळा रेडी झालेला आहे. तर आता आपल्या साडीला जी लेस आहे तर त्या लेसला मॅचिंग होईल अशी आपण एक नाजूक अशी लेस घेतलेली आहे आणि ती या गळ्यावरती लावणार आहे. बघू शकता तुम्ही. तर पानगळ्याचा शेप ज्यावेळेस खालती आला तिथं एक लेसला आपण दुमड टाकलेली आहे, म्हणजे चून पाडलेली आहे, ज्यामुळे आपल्या गळ्याचा शेप जो आहे तो व्यवस्थित येतो. तर बघा एकदम नाजूक अशी लेस लावली, त्यामुळे गळा जो आहे तो आपला एकदम परफेक्ट दिसणार आहे. तर बघू शकता तुम्ही आपला गळा किती सुंदर झालेला आहे. आता गळ्यापासून एक पहिले सुरुवातीची लेस आहे त्याच्यापासून अर्धा इंचावर किंवा एक पाऊण इंचावरती दुसऱ्या लेअरमध्ये आपल्याला डबल लेस लावून घ्यायची आहे. तर शेप व्यवस्थित यावा त्यासाठी ह्या लेसलासुद्धा आपल्याला थोडीशी चून पाडून घ्यायची आहे आणि गळ्यावरती लेस व्यवस्थित अटॅच करायची आहे.
तर बघा, तुम्ही आपला व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आपली ब्लाऊजची डिझाईन जी आहे ती रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.